ऐका हो ऐका, ऐका हो ऐका, ऐका हो ऐका, ऐका हो ऐका, दादा ऐका, ताई ऐका, काका ऐका, काकू ऐका, आत्या ऐका, मामा ऐका, आजी ऐका, आजोबा ऐका.
अहो, पण काय ऐका?
आम्ही आठवी अ च्या मुली सादर करीत आहोत एक पथनाट्य, महिला सुरक्षा काळाची गरज. महिला सुरक्षा काळाची गरज. सुनो सुनो मेरी आवाज, सदा सुनो मेरी आवाज. सुनो सुनो मेरी आवाज, सदा सुनो मेरी आवाज. समाज के लिए जरूरी है मेरी आवाज, मेरी आवाज. समाज के लिए जरूरी है मेरी आवाज, मेरी आवाज. हर लड़की सुरक्षित हो आज, हर घर पहुंचे मेरी आवाज. हर लड़की सुरक्षित हो आज, हर घर पहुंचे मेरी आवाज.
अहो, पण आपल्या घरातील मुली तर सुरक्षित आहेत, मग या नाटकाची गरज काय?
तुम्ही आधी हे ऐका.
आजच्या बातम्या. बातमी पहिली. कोलकाता येथील मेडिकल कॉलेज व हॉस्पिटलमधील प्रशिक्षित महिला डॉक्टरवर अत्याचार व तिची हत्या. बातमी दुसरी. बदलापूर येथे लैंगिक प्रकरण, शाळेतील सफाई कर्मचाऱ्याने केले दोन चिमुरड्या मुलींचे शोषण. बातमी तिसरी. मालेगाव येथील 3 वर्षीय मुलीचे शोषण व दगडाने ठेचून हत्या. आजच्या बातम्या संपल्या. धन्यवाद.
पाहिलं, याच कारणासाठी आपल्याला पाहायचं आहे हे पथनाट्य.
खूब लड़ी मर्दानी वो तो झांसी वाली रानी थी. खूब लड़ी मर्दानी वो तो झांसी वाली रानी थी.
1857ची झाशीची राणी आपण सर्वांनी पाहिलीच असेल. चला तर बघूया आजची राणी व तिची कहाणी. प्रसंग क्रमांक 1.
भावा, वहिनी आणि वहिनी, वहिनी आणि वहिनी.
ए, चल येशील का माझ्या बरोबर? ए, चल येशील का माझ्या बरोबर?
मी तुला किती वेळा सांगितलं, तू मला आवडत नाहीस.
काय चाललंय तुझं हे?
किती वेळा सांगू? अरे भावा, तिने तुझी सर्व कॉलेज समोर इज्जत काढली. घे, तिला जाळून टाक. ती तुझी नाही तर कुणाचीच नाही.
शेवटचं विचारतोय, शेवटचं.
तू परत आलास?
जला दिया रे जला दिया, समाज की बेटी को जला दिया. जला दिया रे जला दिया, समाज की बेटी को जला दिया.
पाहिलं, काही चूक नसताना जीव गमावला हो तिने. मुलगी जळते हो भर दिवसा, मुलगी होरपळते हो भर दिवसा. मुलगी जळते हो भर दिवसा, मुलगी होरपळते हो भर दिवसा. प्रसंग क्रमांक 2.
मी हे तोंड घेऊन समाजापुढे कशी जाऊ? त्यापेक्षा तर मी मेलेलीच बरी.
गाडी निघाली, गाडी निघाली, टेंभुर्णीची गाडी निघाली. गाडी निघाली, गाडी निघाली, टेंभुर्णीची गाडी निघाली. कधी इकडे वळते, कधी तिकडे वळते. गाडी निघाली, गाडी निघाली, टेंभुर्णीची गाडी निघाली.
ओ मिस्टर, व्यवस्थित राहा. मगापासून पाहते, कधी इकडे तर कधी तिकडे.
अहो मॅडम, बसमध्ये एवढी तेवढी धक्काबुक्की तर चालते की.
पाहिलं, शाळा असो वा कॉलेज, बस असो वा ऑफिस, नारी कोठेही सुरक्षित नाही. प्रसंग क्रमांक 3.
अगं, मी तुला किती वेळा सांगितलंय माझ्या गाडीवर येत जा, तरीही तू का ऐकत नाहीस?
हे काय करताय सर? मी तर तुमच्या मुलीसारखी आहे.
अगं, तू मला माझ्या मुलीसारखी आहेस, पण मुलगी तर नाही ना?
हे नेहमी माझ्यासोबत का घडतं? मी असा कोणता गुन्हा केला?
कारण तू मुलगी आहेस, मुलगी, मुलगा नाही.
बस झालं आता. किती दिवस करणार हा अत्याचार? यावर काहीतरी पाऊल उचललंच पाहिजे. आपण आपलं संरक्षण करायला शिकलंच पाहिजे.
नाही राहणार लाचार, बंद करा हा अत्याचार. अशा कितीतरी मुली या नराधमांच्या बळी पडल्या आहेत.
याच कारणामुळे लोकांना मुली नको आहेत. म्हणूनच ते जन्मापूर्वीच तर त्यांना मारून टाकत नसतील ना?
अहो, मुलींना जन्माला घाला, तिला शूरवीर धाडसी वाघीण बनवा. बघायचे आहे का तुम्हाला अशी धाडसी वाघीण? तर चला बघूया.
हे गिरिनंदिनि नन्दितमेदिनि विश्वविनोदिनि नन्दनुते, गिरिवरविन्ध्यशिरोधिनि वासिनि विष्णुविलासिनि जिष्णुनुते, भगवति हे शितिकण्ठकुटुम्बिनि भूरि कुटुम्बिनि भूरि कृते, जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते, रम्यकपर्दिनि शैलसुते, रम्यकपर्दिनि शैलसुते. धन्यवाद.